सी जीवनसत्वाच्या जास्त डोसमुळे शरीराचे नुकसान होऊ शकते हे तुम्हाला माहिती आहे का? कारण जीवनसत्व सी हे खूपच फायदेशीर सूक्ष्मपोषक असं आहे आणि त्यामुळे वाढ, विकास आणि लोह शोषण्यास मदत होते. परंतु ह्याच्या अतिसेवनाने ऑस्मॅटिक डायरिया म्हणजे अतिसार होऊ शकतो असे संशोधन नुकतंच झालं आहे. आणि जर तुम्ही 2000 मिलीग्रॅमपेक्षा जास्त सेवन करत असाल तर ऑस्मॅटिक डायरिया, अतिसार होऊ शकतो. अतिसार आणि मूतखड्याव्यतिरिक्त जास्त डोस झाला की तुम्हाला पोटात पेटके येणे किंवा मळमळ होणे किंवा निद्रानाशसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे प्रौढ व्यक्तींसाठी 90 mgपेक्षा जास्त डोस नसावा आणि प्रौढ स्त्रियांसाठी 75 mgपेक्षा जास्त डोस नसावा. जर धूम्रपान करणाऱ्या आणि काही विशिष्ट आजारांमध्ये जर व्हिटॅमिन सीची गरज पडली तर हा डोस 2000 mgपेक्षा जास्त नसावा. ज्यांना किडनीसारख्या समस्या आहे त्यांना 1000 मिलीग्रॅमचा डोससुद्धा खूप त्रासदायक ठरू शकतो आणि हे व्यक्तिपरत्वे बदलू शकतं.